Sillod तहसीलच्या जीपवर वाळूचे ट्रॅक्टर घातले, वेळीच जीपमधून उड्या मारल्यामुळे प्राण वाचले. सिल्लोड तहसीलच्या वाहनावर वाळू तस्कराने ट्रॅक्टर घालून ग्राम महसूल अधिकाऱ्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. ही घटना कोटनांद्रा शिवारात घडली. सुदैवाने दुखापत झाली नसली तरी शासकीय वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या प्रकरणी ट्रॅक्टर चालक व मालकाविरुद्ध बुधवारी अठ्ठावीस मेला दुपारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश हिम्मतराव फरकाडे वय चौतीस राहणार लियाखेडी हे खंडाळा सजाचे महसूल अधिकारी आहेत. ते शासकीय जीपने एम एच वीस जी के नव्वद अडुसष्ट अवैधरित्या होणारी वाळू वाहतूक रोखण्यासाठी कोटनांद्रा शिवारात गेले होते. त्याचवेळी अवैधरित्या वाळू घेऊन जाणारा ट्रॅक्टर चालक सागर विनोद चव्हाण वय चोवीस हा दिसला. मात्र सागरने ट्रॅक्टर सुसाट वेगाने पळवले. फरकाडे यांनी पाठलाग सुरू केला. कोटनांद्राजवळ जीप ट्रॅक्टरसमोर उभी आणून उभी केली. सागरने त्यांच्या जीपला धडक देऊन अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. फरकाडे यांच्या तक्रारीवरून सागरसह ट्रॅक्टर मालकावर सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला व दोघांना ताब्यात घेतले. नंतर फरकाडे यांनी तहसीलदारांना व पोलिसांना कळवले.